कुस्ती मैदान भंडारकवठा.
यांचं.
पत्रकार बंधू लोकशाहीचा चौथा स्तंभ छपास आहे.
शेवटच्या दोन कुस्त्या मैदानावर चालू आहेत.
वा, पत्रकार आहे, त्यांना कलेक्टर सुद्धा अडवू शकत नाही.
कुस्ती मैदान भंडारकवठा
मी तर निवेदक आहे, कलेक्टर सुद्धा पत्रकाराला अडवू शकत नाही.
भंडारकोटा. बघा, बघू शकता दोन्ही कुस्ती ही शेवटचीच आहे आता.
लोकशाही मध्ये फिरू नका. एक मिनिट, भीमाशंकर बिराजदार ह्या दोघांना दोन्ही हातात धरा.
किती जबरदस्त अशी कुस्ती आता होणार आहे.
हा, एक मिनिट.
बघू शकता एकदम कडक अशा कुस्त्या दोन्हीही जबरदस्त कुस्त्या अशा आहेत.
हा, नवतेज कोंडकर हात वरती करायचा पुळूज महाराष्ट्र चॅम्पियन आहे.
बघू शकता न त्या कुस्ती करणार आहेत दोन्ही पैलवान.
आणि धनु गाडे धाराशिव हात वरती करा.
दोन्ही कुस्ती चारही पैलवानाने दोन्ही कुस्त्या बघू शकता.
सुधीरांना पाटीलचा पट्टा हातलाय कुस्ती संकुल. इकडे विलास तेरवे दोघांना दोन हातात धरा. रामा शेळके हात वरती करायचा, हरवाळीचा पोरगा आहे, सराव करतो श्रीकृष्ण आखाडा सोलापूर, भरत मेकाले वस्ताचा पट्टा. आणि शुभम दुधा हात वरती करायचा आहे. बामणी हिंद केसरी तालीम डीवायएसपी सुनील साळुंकेचा पट्टा. वा, भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वर जावे अंजनी सुता रामदूता प्रभांजना. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, भारत माता की वंदे. शाबास. अवघा दुमदुमला भंडारकवठे, अवघाचे रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले आणि कुस्तीमय झाले. विलास तेरवे वस्तात पुळूजच्या वस्तात तिथं पंचायत सोलापूर केसरी कलाजंग भातर. दोन मिनिटाच्या आत कुस्ती करणारा विलास तेरवे. तुमच्या गावामध्ये इथं लढून गेले हनुमान पुजारी वसतात, तुमचा पट्ट्या महाराष्ट्रात गाजला. वा, विलास तेरवे पंच म्हणून लाभलेले आहे. मारुती माळी कोल्हापूर महापौर केसरी भरत मेकाले वस्ता सांगितलं तुम्ही मागा. हा, हे लढून गेले दोन हजार तीन सालचे उपमहाराष्ट्र केसरी शेख यांचा सत्कार तुम्ही ठेवला तर महाराष्ट्र केसरी झाल्यावर राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक घेतल्यानंतर. राष्ट्रकुल म्हणजे एकाहत्तर देशामध्ये इंग्रजांची सत्ता होती, तिथं आज सुद्धा स्पर्धा घेतल्या जातात, त्याला राष्ट्रकुल म्हणतात. हा, आणि एकाहत्तर देशामध्ये अप्पालाल शेख पहिला भारताचा तिरंगा ध्वज वरती वरती गेला, राष्ट्रगीत गायला गेलं, तमाम भारतीयाची छाती अभिमानानं फुलून आली. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले उसकी या गुलसिता हमारा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, हिंदी है हम, हिंदुस्तां हमारा. इकडा कब्जा घेतला नवतेज कोंडकरनं, इकडा कब्जा घेतला काळा लांग बांधलेला शुभम दुधाळ. हिंद केसरी तालीम बामणे.
डीवायएसपी सुनील साळुंकेचा पट्टा आहे तो. आणि पलीकड नवतेज कोडकर पुळूजचा पैलवान आहे. कुस्ती बघा आता. वयव्रत आणि तपव्रत अनेक मंडळी उपस्थित. लाचा वेले मना लागिले शे गोबर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समुंदर में बड़े शौ. दूर दूर से क्या देखता है, नजीक आके देख, बातें भरना छोड़ दे, एक बार पंजा तो लड़ा के देख म्हणतोय. ओ ओ टाळ्या बोलतात टाळ्या, गर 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 गर, शाबास. वा, कसा आहे शुभम, कसा आहे रामा. शुभम दुधाळ म्हणतात वरच्याला, तर खालचा सावध आहे रामा शेळके, राळवाडीचा पोरगा आहे ती. जाईल तिथं विजय होणारे पोरा समोरा समोर आले. भंडारकवठे मुक्कामी. गावासाठी जरा टाळ्या वाजवा की सगळ्या गावासाठी, भंडार कवट्यासाठी. शाबास. जय हनुमान तालीम भंडारकवठे. सगळे प्रशंसेस पात्र आहे सज्जन प्रेक्षक. काय आखाडा बांधला, खासबाग मैदानची प्रतिकृती आहे. असा देखणा आखाडा ह्या भंडार कवट्याला. हो, वडमानाला सोपा आहे का खालचे तसलंच आहे. तो वड म्हणतो पण त्याला वडाला येत नाही. हा, त्याच तोला मोलाचे पोर आहेत. भरात मेकाले वस्ता त्याने खट्टाने काटा कुस्त्या लावल्या, जोडल्या. कौतुक करा जरा, मेकाले वस्तासाठी टाळ्या वाजवा. वा, वीस वर्ष देश सेवा केली मेकाले वस्तातली, वीस वर्ष नेव्हीमध्ये कॅप्टन होते. वीस वर्ष देश सेवा केली, सेवानिवृत्त झाले आणि आता लाल माती सेवा करतात, पैलवानाची सेवा करतायत. श्रीकृष्ण आखाडा तालीम बांधले सोलापूरला. वा, दोघांना सूचना दे, बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता, एक जीत से कोई सोडून कुस्ती लावली जाईल, समोरासमोर कुस्ती लावली जाईल. नाहीतर मला सांगितलं नव्हतं, असं चालणार नाही. इथं सगळं बोलून बरोबर ना विलास व्यवस्था बोलून सारलं जातं. इथं पाच मिनिटाचा टायमिंग थोडी सूचना आहे. बिराजदार साहेब फिरता राहा. लाल मातीला पाय लागले बिराजदार साहेब, आणि तुमचं वय वाढतंय बरं का आता. लाल मातीचा गुणधर्म आहे, कोण जिंकल त्याला शंभर रुपये. विठ्ठल सांगोलकर कागष्ट, मंगळवेढा तालुक्यातलं कागष्ट आहे. रामा शेळकेचा मामा, मग शंभर मा भाच्याला देताय का? काढा की जरा नोटा बाहेर. शाबास.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे, शंभर म्हणताय. शाबास. पलीकड शिवतेज, सॉरी नवतेज आक्रमक झाला, नवतेज पलीकड आणि खालचा गाड्या आहे. गाडे पैलवान धाराशिवचा पोरगा आहे. सुधीरांना पाटीलचा पट्टा गेल्या वर्षी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेतल्या धाराशिवला सुधीरांना पाटील. शाबास, वा शाबास. हो हो, गदालोट मारण्याचा प्रयत्न आणि इकडे हिस्सा काढण्याचा प्रयत्न शुभमचा. बाबा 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 बाबा, टाळ्या टाळ्या. हो हो, चालतो चालतो मारला होता, वाजवा की टाळ्या. चालतो म्हणतात त्याला. काय विलास तरी व्यवस्था, अंग फुगा लागले तुमचं बी. कुस्ती जशी भिंगल तसं. शाबास. पंच फिरता राहा, डोळ्याचा पारणा फेडणाऱ्या कुस्त्या आहेत ह्या. माणसाला चमकायचा असेल तर स्वतःचा तेज आणि झळकायचा असेल तर स्वतःचा प्रकाश. झाडावर बसलेला पक्षी फांदी हलल्यानंतर घाबरत नाही, त्याचा फांदीवर नव्हे स्वतःच्या पंखावरती विश्वास असतो. स्वतःच्या लढतीवरती, मेहनतीवरती आणि वस्तादाच्या आज्ञेवरती विश्वास असणारी पोरं समोरासमोर लढ. सूचना दिली होती. हे मैदान करण्यासाठी सर्व गावकऱ्याने चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. कोणी तनाना, कोणी मनाना, कोणी कायाना, कोणी वाचना मदत केलेली आहे. सर्वांचं कौतुक आहे. हो हो हो, वा. टाळ्या वाजवा की टाळ्या, ज्याने ज्याने पलीकडे बघितलं त्याने तरी. शाबास शाबास शाबास. आणि ती खिचडीची व्यवस्था केली आपले लापशीचे, काय नाव त्यांचं, बसवराज लायने. अहो त्याने तिकडं खिचडीची व्यवस्था केली, त्यानंतर लापशीची व्यवस्था केली, फिल्टर पाण्याची व्यवस्था, हात धुण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्यांचंही कौतुक आहे. लायने साहेबांचं कौतुक. खालचा दोन वेळा वाचला, काळे पैलवान दोन वेळा बचाव केला. शाबास. बोला की. हो, अगदी बरोबर आहे. भंडारकवड्याचा कुस्तीचा मैदान आहे आणि पोकळ जरी तुम्ही फिरला तर कुस्ती दिली जाणार नाही. चारी मुंड्याची दोन्ही भुजा मातीला टेकल्या पाहिजे. वाजवा की टाळ्या जरा. दोन्ही भुजा मातीला टेकल्याशिवाय कुस्ती दिली जात नाही. पोकळ जर फिरला तर कुस्ती दिली जात नाही, नोंद घ्या. कुस्ती करा.
कुस्त्या जर आवडल्या असतील तर सगळ्यांनी टाळ्या वाजवा, सगळ्यांनी. पलीकडेला आवडलं नाही ते काय? हो, फिरला पुन्हा फिरला. फोटोग्राफर जरा सावध बर का, कारण तुमचा तो कॅमेरा लय महाग दिसायला लागलाय मला, त्याच्यामुळे थोडं पाठीमागे सारखा अंतर ठेवा. इकडं डोक्याला डोका लागला आणि डोक्यातला विचारणा कुस्तीला प्रारंभ. शाबास आहे. एकेरी पटाची पकड करतोय रामा आणि धुडकावला तो प्रयत्न शुभम दुधाळ. माती घ्या दोघे. धाराशिव पलीकड दोन वेळा वाचला तो धनो गाडे धाराशिवचा पैलवान आहे. हा सांगितलं, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडल्या आणि नवतेज कोंडकरनं तिथं तिसरा नंबर काढला. तिसरा नंबर महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र चॅम्पियनशिपला. हे पैलवान सगळे चांगल्या तालमी सरावल्या गुरुचे चेले. सद्गुरू सारखा असता पाठीला काय इतरांचा लेखा काय सांगू, राजियाची कांता काय भीक मागे. दोघालाही या चारी रामानं कब्जा घेतला. आता भरत मेकाले वस्ताचा पट्टा. हराळवाडीचा पोरगा आहे, घराघरात पैलवानाच्या हराळवाडीला. गावाच्या जवळ गेलं तर गाव दिसत नाही, पण गावाची ताकद सगळ्या महाराष्ट्राला माहिती झाली. शाबास. हो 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 हो, टाळ्या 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 टाळ्या. बघा पलीकडचे पुन्हा डेंजर पोझिशनला आणतोय तो नवतेज, नवतेज कोंडकर. हो वा, कसा आहे नवतेज, नवतेज कोंडकर पुळच कब्जा घेतलेला आहे. पुन्हा एकदा नवतेजनं हनुमंत पुजारी वाजता सूचना देत आहेत दोघांना. इकडं कुस्ती खराखरी कर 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 सवास आहे. कब्जा घ्यायला लागला रामा आणि बचाव करतोय शुभम दुधाळ. उलट हो, हा चला, शुभमना कब्जा घेतला. जरा टाळ्या वाजवा की टाळ्या सगळे वाजवा की जरा टाळ्या. निकाल वाजते मला टाळ्या वाजवून सांगावं लागतं इथं. शाबास, बोला की. हा हा पहिल्यांदा चालू आहे. हो हो, चड्डी धरून कुस्ती इथं दिली जात नाही. चड्डी धरून अजिबात इथं कुस्ती दिली जात नाही, नोंद घ्या. आणि दोन्ही भुजा टेकल्या पाहिजे ऍट ए टाइम.
हो, कुस्ती जर चितपट झाली तर गावकरी आणखीन पैसे तुम्हाला वाढवून देणार आहेत, नोंद घ्या. म्हणून कुस्ती चितपट करा. सज्जन प्रेक्षक आहेत भंडारकवठेचे प्रेक्षक, या भागातून आलेले सज्जन प्रेक्षक, कुस्तीसाठी झटणारे, लाल मातीची सेवा करणारे सज्जन प्रेक्षकांचा कौतुक आहे. गतिमान आहे, गती तिथं प्रगती, थांबला तो संपला. कुस्ती कमिटीसाठी, यात्रा कमिटीसाठी मदत करणारे सर्व, कोणी तनानं, कोणी धनानं, कोणी कायानं, कोणी वाचन मदत केली, या सर्वांचं कौतुक आहे. दयानंद खाडे यांच्याकडून अलीकडची कुस्ती का? अलीकडची कुस्ती निकाल झाल्यानंतर दयानंद खाडे मंद्रुप यांच्याकडून एक हजार रुपये, वाजवा की टाळ्या, एक हजार रुपये दयानंद खाडे यांच्याकडून. शाबास आहे. अलीकडची कुस्ती निकाली झाल्यानंतर एक हजार रुपये दयानंद खाडे, सुप्रसिद्ध पैलवान मंद्रुप. वा हो हो. हनुमान पुजारी वस्तात पैसे भेटले. आनंदाचे देही आनंद तरंग, आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, वायू संगे मोद भरे. वा शाबास. हो, कुस्ती जर निकाले झाली तर वाढवून दिलं जाईल, कुस्ती जर नाही झाली तर जेवढी रक्कम ठरली तेवढे आहेत की. हा, दोन्ही पैलवान महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या फळीला गाजणारे पैलवान विलास तेरे असतात. हे चारही पैलवान महाराष्ट्रामध्ये गाजणारे आहेत. भविष्य महाराष्ट्राचं. का झालं? चला मधी शेवटचे पाच मिनिट कुस्तीला दिलेल्या तिकडे विलास तेरे असतात. पाच मिनिटाचा टायमिंग दिलाय. हनुमंत पुजारी वस्तात, हनुमंत पुजारी वस्तात ह्या कुस्तीला टायमिंग दिलाय पाच मिनिट. हा विलास पाहिजे लाट्यात. हो, चोवीस कॅरेट आहे, चोवीस कॅरेट. हा हो हो, आपल्या तालमीत नाही म्हणून एखादा नौका आलं आणलेलं नाही. मेकाले असतात आपल्या तालमीत नाही म्हणून एखादा नव्वद टक्क्याचं लावलं ना, सगळे शंभर टक्के लावलेत, खट्ट लावलेत खट्ट. अकलूजचा त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा गाजवल्या ह्या शुभमनं ह्या वर्षी. त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा अकलूजला दहा जानेवारी, अकरा जानेवारी आणि बारा जानेवारी. बोला की. हा बिराजदार साहेब बोला. हो, दोन्ही पैलवान पलीकड गाडे आणि नवतेज कोंडकर दोघांना सूचना, कुस्ती करा.
रेवाप्पा कमळे माजी डेप्युटी सरपंच भंडारकवठे. मधली कुस्ती ती का ते ना? हा, गाड्या आणि कोंडकर ही कुस्ती जर किती मिनिटात, दोन मिनिटात जर निकाली झाले तर दोन हजार रुपये. हा, यांच्याकडे द्या बरं का, यांच्याकडे द्या. हो, सोडवली का कुस्ती? हो, मिनिटं बाकी आहेत. दोन मिनिटात कुस्ती निकाली झाली पाहिजे. आणि पलीकड पलीकडची कुस्ती नवतेज कोंडकर आणि गाडे पैलवान कुस्ती निकाली झाल्यानंतर दोन हजारचं बक्षीस आले. रेवाप्पा कमळे माजी उपसरपंच भंडारकवठे, भंडारकवठेचे माजी उपसरपंच रेवाप्पा कमळे यांच्याकडून दोन हजार रुपये, दोन हजार रुपये. खेमे धरले नवतेज ना. चला चला, एवढ्या एवढे मोठे प्रेक्षक तुमच्यासाठी थांबलेले आहेत. शाबास, खेमे धरले तिकडे नवतेज ना. खेमे डावाची पकड चालू झाली आणि इकडं पट करायला रामा. हो, आत घ्या, आत घ्या, आत. हा, अडीच मिनिटं शिल्लक आहे. एक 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 एक, शाबास, वा. हा, चला, निर्णय तुम्ही घ्या. विलास व्यवस्था. शेळके आणि शुभम दुधाळ अशी कुस्ती बरोबर सोडण्यात आलेली आहे. दोघांचं कौतुक आहे. अरे हो, शाबास, डेंजर कुस्तीमध्ये कुस्ती आहे. हो, वा. त्याला सुधीरांना पाटीलचा पट्टा एका सलगीला कब्जा घेतलेला आहे एका ठाण्या वाघावरती. पंचाच्या निर्णयानुसार ही देखील कुस्ती जोडीवर सोडण्यात आलेली आहे. सगळ्यांनी शांततेत सहकार्य केला त्याबद्दल मी कुस्ती.